वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिडकोतील पवन नगर परिसरातील हनुमान मंदिराजवळ दोन इसम एमडी अंमली पदार्थ विकणार असल्याची गोपनीय माहिती अंबड पोलीस पथकाला यश. सापळा रचून पवननगर हनुमान मंदिराजवळ रात्री एक ते दोनच्या सुमारास दोन युवकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे नऊ ग्रॅम एमडी मिळून आले. त्यांनी स्वतःच्या कब्जात बाळगलेले एमडी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात दिले. पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एमडी अंमली पदार्थ, पंचावन्न हजार पाचशे तीस रुपये रोख रक्कम, दोन मोबाईल असे एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबतची अधिक माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास अंबड पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक बागुल करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
अंबड पोलीस ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे एम डी नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे नऊ ग्रॅम एम डी नावाचा अंमली पदार्थ तसेच पंचावन्न हजार रुपये रोख, दोन मोबाईल असा एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.